तर हाय फ्रेंड्स, कशा आहात? मस्त असाल, मजेत असाल, आनंदी असाल.
मम्मी
मी दीपाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर वाजलेले आहेत दुपारचे दोन आणि सगळी कामं वगैरे आवरून झालेली आहेत. आणि आता आम्ही बनवत आहोत CRISTMAS tree, जे की नीलला स्कूलमध्ये सांगितलेलं होतं की CRISTMAS tree किंवा सांता किंवा स्नो असं काहीतरी बनवून आणायला. तर क्रिसमस जे आहे ते जवळ आलेलं आहे, त्याच्यामुळं स्कूलमध्ये असे प्रोजेक्ट जे आहेत ते देतात. तर आता आपण CRISTMAS tree बनवणार आहोत आणि त्यासाठीचे जे साहित्य आहे ते सर्व घेऊन आलेलो आहे आम्ही. तर आता आम्ही ते कसं बनवतो, कशा पद्धतीने बनवतो ते तुमच्यासोबत शेअर करू. ग्लिटर शीट पेपर, याला ग्लिटर शीट पेपर असं म्हणतात. हा आहे कार्ड शीट, कार्ड शीट नाही, साधा पेपर आहे हा. आणि इथं आहे स्टार्स, तिथं दादाच्या हातामध्ये आहे बॉल्स आणि दीदीकडं आहे फेविकॉल. तर याच्यानुसार आपण काय बनवणार आहोत, CRISTMAS tree. काय बनवायचं आपल्याला? हां, चला मग स्टार्ट करूया. ओके, आणि झाल्यानंतर आपण दाखवूया.
हा हा डोक्या डन.
डन, ओके. <laughs> लागलं, चला चालू करूया.
हा
दिदा, या ठिकाणी आपण याची कॅप जी आहे ती बनवून घेतलेली आहे.
फिरू.
आता ही खालून जो जास्त झालेला कागद आहे तो कापून घेऊया कैचीच्या सहाय्याने आणि हे जे आहे ते फेविकॉलनं चिटकवून घेऊया. या ठिकाणी आपली कॅप जी आहे ते बनवून झाले. आता सेकंड पार्ट. ओके, हे पहा, हा ग्लिटर पेपर जो आहे तो असा कट करून त्याला असं कट मारून घेतलेला आहे. आणि ग्लिटर पेपरला ना खालून जे आहे ते स्टिकर असतं, ते काढलं ना तर ते आपण पटकन चिपकवू शकतो. तर हे पहा, मी या ठिकाणी एक चिटकवून घेतले, आता दुसरं पण चिटकवून घेईन आणि पूर्ण झाल्यावर तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने ग्लिटर पेपर जो आहे तो आपला चिटकवून झालेला आहे. बघा, आता डेकोरेशन करूया आपण ह्याचं. आता Christmas tree, Christmas tree is ready, हा ना.
हा हा
आता टीचरला दाखवायचं. ओके, घेऊन जाणार ना?
हा हा
कोणी बनवलाय?
मी तुम्ही.
तू बनवलाय?
हा तुम्ही तू
कोणी बनवला? खरं बोल. तू बनवला, मी बनवला.
हा हा
मग आता तू टीचरला काय सांगणार? कोणी बनवला?
मी हा मम्मीने बनवला.
मम्मीनं बनवला म्हणून सांगणार.
हा
अच्छा.
हा
दिदा काय करते बघू, दाखव. थू, छी गंध, छी बाबा, बघू दाखव. दादा चल, तर झाडू मारायचं, किती घाण झाले बघ.
कोण?
एक CRISTMAS tree बनवाय किती राडा केलाय. आ जा आता ते ठेव व्यवस्थित.
का?
हम्म, जाताना घेऊन जा तिकडे, मी ठेवते. अरे ठेव ना आता, असंच घेऊन बसणार?
नाही. हा.
ठेवायचं, उद्या घेऊन जाणार ना स्कूलमध्ये.
कुठं तू?
तिथं ठेव टीव्ही पशी. उठ. सगळ्या घरात बघ कसं झालंय. ए ए गंदे, काय करते ग? हा छी खाती घाण घाण. हा छी असतं हे, छी द्या छी. आ जा तिथं टीव्ही जवळ ठेव, जा टीव्ही जवळ ठेव जा. सांगितलेलं ऐकतच नाही. तर फ्रेंड्स आता वाजलेले आहेत संध्याकाळचे सहा आणि माझा चहा वगैरे झालेला आहे. आणि चहा वगैरे झाल्यानंतर हे बघ फाडलं सगळं. काम इतकं वाढवून ठेवतात ना, बोलायलाच नको. हा ना, का फाडलं चंपे? पा सगळ्या फायली ज्या आहेत त्या काढलेल्या आहेत कपाटातून. एवढं मात्र जमतं उद्योग करायला. हा ना, मग मला काम वाढवून ठेवायला जमतं ना? हा ना? नाही मग कोणी केलं? दादानी केलं? दादानी केलं हे सगळं? हा म्हणती. या ठिकाणी भाजी जी आहे ती आता मी बनवणार आहे. याला तांदूळाची भाजी असं म्हणतात. आणि बनवायला पण इझी, म्हणजे फक्त लसण टाकायचं आणि मीठ टाकायचं. काय ग? आणि भाजी जी आहे ती पटकन रेडी होते. तर चला मी बनवून घेते. हा ये ये माझ्या. आता आम्ही जेवण करून घेतो कारण आता भाजी वगैरे झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.
कसलं वाजला? आम्ही जेवणाला
असंच आपण भेटणार आहोत पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye.
Bye.
Bye bye करा.
बाय.
बाय. तू कर, तू कर बाय बाय. मोर तिकडे. हां.